मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी ही या रणजितला भेटण्यासाठी म्हणजे इकडे कोर्टाच्या बाहेर आलेली असते. तिथे रणजित असतो आणि वकीलही असतात. तेव्हा आता मानसी लगेच बोलते की अहो, ह्या अगोदर तेजसवर हल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. तर वकील बोलतात की काय? तर रणजित लगेच बोलतो की अहो, आपण आज कोर्टामध्ये हे आजच्या आज मानसी कसं सिद्ध करणार, आपल्याकडे काय पुरावा आहे? तर मानसी बोलते की हो रणजित, तुम्ही जे काही बोलता ते बरोबर बोलता. आज आपण नाही कोर्टात सिद्ध करू शकत, परंतु आपण त्यासाठी वेळ मागू शकतो कोर्टाकडून. थोडासा वेळ द्या आम्हाला, असं आपण कोर्टात आपली बाजू मांडू शकतो, असं मानसी या रणजितला बोलते. तर आता रणजित बोलतो की चला, आपल्याला वेळेमध्ये कोर्टामध्ये जावं लागेल, नाहीतर उशीर होऊ शकतो, असं पण इकडे रणजित या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की चला, मी पण मग हे आपले तेजस भेटतात की नाही ते बघते. तर मानसी तेथून जाते. आता इकडे रणजित हा लगेच वकिलाला आपल्याजवळ बोलावतो आणि लगेच बोलतो की हे बघा, हा मानसी आणि तेजस काही जरी झालं तरी निकाल आजच लागला पाहिजे. तेजस प्रभू हा सुटला नाही पाहिजे, तो तुरुंगातच गेला पाहिजे, असा हा नीच रणजित या वकिलांना सांगतो. तर वकील हळूच हो असं बोलतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस रणजित हा तिथे बाहेर उभा असतो तर मानसीकडे तेजसला बघण्यासाठी आतमध्ये गेलेली असते. कोर्टामध्ये केस उभी राहिलेली असते. आता इकडे ज्या काही ॲडव्होकेट असतात त्या बोलतात की हे बघा मायलॉर्ड, मी तुमच्यासमोर एक पुरावा सादर करणार आहे, जे आता हे तेजस प्रभू आणि त्यांचे वकील हे नाकारू शकत नाही असा पुरावा आलाय माझ्याकडे, असं पण ह्या ॲडव्होकेट आता ह्या जज साहेबांसमोर बोलतात. आता जे काही फिंगरप्रिंटचे फोटो असतात तो पुरावा ही ॲडव्होकेट आता ह्या जज साहेबांकडे देते. तर आता जे काही पैशावर फिंगरप्रिंट असतात ते सर्व पुरावा आता ही ॲडव्होकेट जज साहेबांना दाखवते. त्यावर आता इकडे वकील लगेच उठून उभे राहतात. ॲडव्होकेट बोलतात की मला एक सांगा, ज्या आरोपीने हे सर्व काही केलं आहे तो आरोपी तर काहीच बोलायला तयार नाहीये, तो आरोपी एक सुद्धा शब्द बोलत नाही, मग मला सांगा हे सर्व सत्य खोटंच आहे ना? असं पण ॲडव्होकेट जेव्हा सर्वांसमोर बोलतात त्यावेळेस आता इकडे जण हे आपल्या तेजसकडे बघतात. इकडे ह्या माणसाला वाटत असतं की तेजसने काहीतरी बोलावं, तर रणजितसुद्धा जवळ हा बसलेला असतो. तर ॲडव्होकेट बोलतात की अहो, 4-5 लाखांसाठी या मुलांच्या मनाशी खेळणाऱ्या ह्या आरोपीला जेवढी चांगली शिक्षा देता येईल तेवढी चांगली शिक्षा द्या ह्या आरोपीला, असं पण हे ॲडव्होकेट ह्या जज साहेबांना सांगतात. तर हे ऐकून माणसाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. वकील लगेच बोलतात की अजूनही आम्ही आमची बाजू ही पूर्णपणे मांडलेली नाही आहे. जरी पण ह्या मॅडम एवढे डायरेक्टली आरोप करत असले तरी पण पूर्ण वेळ ते हॉस्पिटलमध्ये होते. आपण ते CCTV फुटेजद्वारे सुद्धा बघू शकतो. सांगा, बायकोची औषधे आणण्यासाठी नवरा आणणारच ना, हे नवरा औषधे आणण्यासाठी गेला तर त्यामध्ये काय झालं मग, असं पण इकडे हे वकील आता सर्वांसमोर सांगतात. त्यावेळेस या दुसऱ्या तेजसच्या विरोधात जे ॲडव्होकेट असतात त्या बोलतात की तेजस प्रभू जेव्हा हॉस्पिटलच्या बाहेर पडले हे सिद्ध होतंय, माधव देसाई यांना भेटले, कारण माधव देसाईंकडे त्यांना हॉस्पिटलच्या खर्चासाठी पैसे घ्यायचे होते म्हणून ते भेटले. तर माधव देसाई लगेच बोलतात की हो बरोबर, हे मला भेटले होते आणि यांच्याकडे औषधे पण होती, औषधे घेण्यासाठी ते आले होते आणि मग मी त्यांना पैसे दिले, असे पण माधव देसाई हे विटनेस बॉक्समध्ये येऊन साक्ष देत असतात. तर आता ॲडव्होकेट लगेच बोलतात की आता ठोस पुरावा हातात मिळाला आहे, अजून कुठली बाजू मांडणार आहे तुम्ही, असं तेजसच्या वकिलांना ही दुसरी ॲडव्होकेट बोलत असते. जज साहेबांना बोलते की मायलॉर्ड, तुम्ही आता हा निर्णय देऊन टाका. जेव्हा ॲडव्होकेट बोलतात त्यावेळेस इकडे जज साहेब बोलतात की हो, कारण जे काय अशील आहे ते पण काही बोलायला तयार नाही आहे, त्यामुळे केसचा निकाल आजच लागणार आहे. तेजस प्रभू, तुम्हाला काही बोलायचं आहे का, असे जज साहेब जेव्हा या तेजस प्रभूंना विचारतात त्यावेळेस मानसी आपल्या मनाशी बोलते की अहो तेजस प्रभू, तुम्ही काहीतरी बोला, तुम्ही जर काहीतरी बोलले तरच आज सर्व सोक्षमोक्ष लागेल तुमचा. आता हा गुन्हा तुम्ही सर्वांना सांगा की हे सर्व खोटं आहे म्हणून तुमच्यावर हे खोटे आरोप लावण्यात आलेले आहे, प्लीज असं बोला तुम्ही राष्ट्रहित. अगदी मानसी मनापासून बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, मला काहीतरी बोलावंच लागेल, कारण मीच खोटं आहे हे सर्व आता कोर्टामध्ये सिद्ध होईल, असं आता मला सर्वांसमोर काहीतरी बोलावंच लागेल, असं पण इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस आता इकडे जज साहेब लगेच बोलतात की आता काही तेजस प्रभू बोलायला तयार नाही ते, पण त्यांना एवढी विनंती करून सुद्धा जर ते माणूस बोलायला तयार नाही ते, मग आता सर्व गोष्टींचा सर्व बाबींचा विचार करत बघता मी आता निकाल हा जाहीर करण्यासाठी मी आता लगेच हा निकाल जाहीर करणार आहे, असं पण इकडे जज साहेब बोलतात. त्यावेळेस आता इकडे मानसी लगेच उठते आणि या रणजितने जो वकील बघितलेला असतो त्या वकिलाला बोलते की अहो वकील साहेब, तुम्ही तरी काहीतरी बोला, बोला काहीतरी, असं पण मानसी जेव्हा हात जोडून या वकिलांना बोलते त्यावेळी जज साहेब बोलतात की हे कोर्ट आहे, ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या जागेवरती जाऊन बसा, मी आता निकाल सांगत आहे, असे जज साहेब हे सर्वांसमोर बोलतात. आता तेजस हळूच मानसीकडे बघतो, त्यानंतर मानसीसुद्धा तेजसकडे बघत राहते. आता इकडे ही मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि रणजित आता मानसीकडे बघतो. त्यानंतर आता इकडे जज साहेब बोलतात की मी आता सर्व गोष्टींचा विचार करून तुम्हाला हा निकाल देत आहे. तेवढ्यात मानसी लगेच उठते आणि जज साहेबांसमोर हात जोडते आणि जज साहेबांना बोलते की प्लीज जज साहेब, असं काही करू नका. अहो आरोपी काही बोलत नाही याचा अर्थ तो गुन्हेगार आहे हे सिद्ध होणार नाही, असं पण असू शकतं ना, असं पण इकडे ही मानसी या सर्वांसमोर बोलते. कुणाच्या तरी दडपणाखाली आरोपी असेल याचाही अर्थ असा होऊ शकतो, असं पण इकडे ही मानसी या जज साहेबांना सांगते. त्यानंतर पुन्हा मानसी ही या जज साहेबांना बोलते की हे बघा जज साहेब, माधव देसाईंनी मला जे हॉस्पिटलचं बिल भरायला पैसे दिले आहेत ते पैसे दिलेले नाही ते. मग मला सांगा एक, ज्यावेळेस आहे तेजस प्रभू माधव देसाई तुम्हाला भेटायला हॉस्पिटलमध्ये आले होते त्यावेळेस तेजस प्रभूंनी कुठल्या रंगाचा शर्ट घातला होता? तर आता माधव देसाई बोलतात की हाच निळ्या रंगाचा शर्ट होता. तर मानसी बोलते की मग मला सांगा त्या शर्टवर रक्ताचे डाग होते का हो? असं मानसी जेव्हा या माधव देसाईंना विचारते त्यावेळेस माधव देसाई बोलतात की नाही, मला एवढं आठवत नाही आहे. तर आता मानसी लगेच जज साहेबांना बोलते की मग मला सांगा कुठल्या रंगाचा शर्ट घातला हे आठवतं यांना, मग त्यावर रक्ताचे डाग होते की नाही हे का आठवत नाही, असं पण इकडे ही मानसी या जज साहेबांना सांगते. तर तेजस वळून माधव देसाईंकडे बघतो. तर आता मानसी खूप ओरडते. मानसी लगेच बोलतोय की हा माणूस पूर्णपणे खोटं बोलतोय. त्यावेळेस आता इकडे जज साहेब बोलतात की एक काम करा, तुम्हाला जर नवऱ्याच्या बाजूने काही चार शब्द बोलायचे असतील तर इथे विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला. आता मानसी खूप तळतळलेली असते. मानसी लगेच विटनेस बॉक्समध्ये येऊ लागते. ती आता इथे विटनेस बॉक्समध्ये येते आणि जज साहेबांना सांगते की हे बघा, ज्या दिवशी माझा ॲक्सिडेंट झाला होता त्या दिवशी तेजस प्रभू हे दिवसभर माझ्याबरोबरच होते, हॉस्पिटलमध्येच होते. त्यांनी फक्त औषधेच आणली आणि याच्याशिवाय ते कुठेच गेले नाहीत. ते जवळजवळ दिवसभर माझ्याजवळच बसून होते. आमच्याकडे तसे साक्षीदार पण आहेत, असे पण इकडे ही मानसी आता विटनेस बॉक्समध्ये आपली साक्ष देत असते. त्यानंतर आता तेवढ्यात लगेच ही ॲडव्होकेट उठते आणि बोलते की मिसेस मानसी ह्या फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवतात. त्यानंतर आता इकडे या ॲडव्होकेट वकिलांना सांगते की अहो, माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न पण केला होता, एक घातपात होता, मी जर मध्ये आले नसते त्यावेळेसच आता तेजसला मारण्यात गेलं असतं, कारण यांनी लाच घेतली नाही त्यामुळे हे सर्व घडून आणलेलं आहे. तुम्हाला नाही माहिती हे सर्व खोटे आरोप लावण्यात आलेले आहेत तेजस प्रभूंवर, असं पण इकडे मानसी सर्वांना बोलत असते. त्यावेळेस इकडे हे ॲडव्होकेट जे असतात त्या बोलतात की अहो, तुमच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तुम्ही हे सर्व खोटं बोलता. त्यानंतर इकडे मानसी बोलते की अहो, मी जे खरं आहे तीच साक्ष देत आहे, मी खोटं बोलत नाही आहे. मी पूर्ण विश्वास माझ्या नवऱ्यावरील असणारा दाखवते की अजून केसचा निकाल पण लागलेला नाही आहे. माझे मिस्टर तेजस प्रभू हे गुन्हेगार आहेत की नाही ते पण सिद्ध झालेले नाही आहे, तरी पण आमच्यावर आमच्या घरासमोर येऊन खूप लोकांनी आम्हाला त्रास पण दिलेला आहे. माझा ह्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, कारण आजकाल लोक कोर्टाच्या बाहेरच न्याय करू लागले आहे. सोशल मीडियाचा वापर करून कुणाच्याही चारित्र्यावर शिंतोडे उडवायला लोकांना अगदी सहज आणि सोपं जातं. काय चुकीचं आहे काय बरोबर आहे याचा विचार कुणीच करत नाही आहे. या सर्वांचे परिणाम प्रभू कुटुंब भोगतंय, असं पण इकडे मानसी जज साहेबांना सांगते. अहो, काल आमच्या घरावर दगडफेक करण्यात आली, खूप काही मोर्चे तिथे लोक घेऊन आले, जाळपोळ केली, आमच्या सासऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं, असं मानसी जेव्हा आता कोर्टामध्ये सांगत असते त्यावेळेस तेजसला सर्व सत्य समजतं. त्यानंतर मानसी लगेच बोलते की आज त्यांना इथे यायचं होतं, केवळ ते आज घराबाहेर येऊ शकले नाही. कुणी दिला ह्या लोकांना अधिकार? का त्यांनी कायदा हातात घेतला? ज्या केसपायी आमचं आयुष्य अख्खं उद्ध्वस्त झाले तेही एक गुन्हेगार सिद्ध होण्या अगोदर, असं पण इकडे मानसी ही तिथे कोर्टामध्ये बोलत असते. त्यावेळेस आता तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की तुम्ही मला हे आत्ता सांगता, कोण होती ही माणसं, असं पण तेजस या मानसीला विचारतो. त्यावेळेस जज साहेब ह्या मानसीला सांगतात की तुम्ही एक काम करा, पोलिसांमध्ये तक्रार नोंदवा, सर्वांवर कारवाई होईल. त्यावेळेस मानसी बोलते की अहो कारवाई होईलच, परंतु ह्या सर्व गोष्टीचा आमच्या माणसांवर किती परिणाम झाला याचा कधी कुणी विचार केला, असं मानसी आता बोलत असते. त्यानंतर मित्रांनो आता तेजस खूप भडकतो. तेजस जज साहेबांना सांगतो की हे सर्व खोटं आहे, हे जे आरोप करतात ना हे सर्व खोटं आहे. अहो मी एकही रुपया घेतलेला नाही आहे आणि माझ्यावर कशासाठी हे खोटे आरोप लावताय, असं पण इकडे तेजस या जज साहेबांना सांगतो. त्यावेळेस आता इकडे जज साहेब लगेच बोलतात की अहो तुम्हाला आम्ही मगाशी बोलायला वेळ दिला होता, तुम्ही का बोलले नाही मग? तर तेजस बोलतो की माझ्या वडिलांच्या तोंडाला शाई फासली हे जर मला कळलं नसतं तरी मी अजूनही शांतच असतो. नंतर इकडे आता इकडे तेजस लगेच या जज साहेबांसमोर हात जोडतो. तर मानसी बोलते की अहो मला माहीत होतं हे दडपणाखाली आहेत कुणाच्या तरी, यांना कुणाचं तरी दडपण आहे, बोला राष्ट्रहित तुम्ही आज, असं पण मानसी या आपल्या राष्ट्रहितला बोलते. तेजस बोलतो की ही केस आता मीच लढणार आहे, मलाच ही केस लढायची आहे, असं पण तेजस आता या जज साहेबांसमोर हात जोडतो आणि बोलतो मला फक्त थोडासा वेळ द्या, एक संधी द्या, जे काही मी तुमच्यासमोर आणणार आहे ना हे बघा मी कसं सिद्ध करून दाखवतो, हे सर्व चुकीचं आलेलं आहे, कारण मला फक्त पुरावे गोळा करण्यासाठी वेळ लागणार आहे, त्यामुळे तुम्ही ही केस लढण्यासाठी मला वेळ द्या, असं पण तेजस या जज साहेबांसमोर हात जोडून बोलत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस बोलतो की माझ्या घरच्यांना जर याचा त्रास होत असेल तर मला ही केस लढायचीच आहे, फक्त अजून एक संधी द्या, मला माझ्या बायकोशी आणि मला दोघांना मिळून ही केस लढायची आहे, असं पण तेजस आता ह्या मानसीकडे बघत बोलतो. आणि आता हे सर्व ऐकतात जज साहेबसुद्धा थोडासा विचार करू लागतात. रणजित तर खूप रागाने या तेजसकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे हे जज साहेब बोलतात की तुम्हाला 48 तास आम्ही वेळ देत आहे, तुम्ही सर्व काही कोर्टामध्ये पुरावे आणून दाखवा, मग आम्ही निकाल जाहीर करू, असं पण इकडे जज साहेब सर्वांसमोर बोलतात आणि केस संपून टाकतात. आता सर्वजण उठून इकडे बाहेर येतात, कारण आता जज साहेबांनी तेजसला 48 तासांचा अवधी दिलेला असतो. तर आता इकडे तेजस मानसीकडे बघत राहतो. मानसी थोडीशी खुश होते. त्यानंतर इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की अहो लकी चार्म, मी जर आत्ता काही बोललो नसतो तर केसची सुनावणी होऊन गेली असती. तर आता सर्वजण उठून बाहेर जाऊ लागतात. इकडे रणजित लगेच तेजस जवळ येतो. रणजित तेजसला बोलतो की अहो सरकारी वकील खूप हुशार आहे, तुम्ही कशाला ही केस लढताय? तुमच्याकडे काही पुरावे असले तर द्या ना ह्या वकिलांना, हे एकसुद्धा केस हरलेले नाही आहे, तुम्ही कशाला रिस्क घेताय? असं पण इकडे रणजित या तेजसला बोलत असतो. तर आता तेजस बोलतो की नाही नाही, मला रिस्क घ्यायची आहे, आता तुम्ही माझ्यामध्ये पडू नका, मला लढू द्या ही केस, मला एक संधी हवी आहे, असे पण आता हा तेजस या रणजितला बोलतो. तर मानसी पाठीमागे उभी असते. तर आता इकडे हे ऐकून रणजित टेन्शनमध्ये येतो. आता पोलीस पुन्हा तेथून आपल्या तेजसला घेऊन जातात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली मानसी येते आणि ह्या तेजसला घट्ट मिठी मारते. त्यावेळेस पोलीस समोर बोलतात की अहो काय करताय ते, असे आरोपी आहेत, ते आरोपी आहेत, त्यांना मिठी मारू नका, ते अलाउड नाही आहे. त्यावेळेस इकडे मानसी लगेच बोलते की अहो आज ज्यांनी स्वतःचं वकीलपत्र घेतलं ना त्या वकिलांना भेटायला आले मी, बाकी काही नाही, असं पण आता इकडे मानसी या तेजस ते आणि समोर पोलिसांना पण सांगते. त्यावेळेस तेजस बोलतात की मला 5 मिनिट वेळ द्या बरं का पोलीस इन्स्पेक्टर, मला यांच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. तर इकडे इन्स्पेक्टर देतात. आता इकडे मानसी व तेजस लगेच एकमेकांशी बोलतात. तर इकडे तेजस या मानसीला बोलतात की तात्या कसे आहेत? तर मानसी बोलते की तात्या कुणाशीच काही बोलत नाही आहे, खूप खचलेत ते, धक्का बसलाय त्यांना चांगल्या ह्या गोष्टीचा, कुणी केलं असेल राष्ट्रहित हे सर्व, असं पण मानसी या राष्ट्रहितला बोलते. आता मानसी या राष्ट्रहितच्या खांद्यावर हात ठेवायला जाते, तेवढ्यात आता मानसीच्या हाताला जिथे भाजलेलं असतं त्याला धक्का लागतो. मानसीलाच आई गं म्हणते. तर एवढ्यात आता इकडे तेजस बोलतो की काय झालं तुम्हाला इथे? तर आता इकडे मानसी बोलते की जाऊ द्या, अहो हे शरीरावरचे घाव कधीही जातात परंतु मनावरचे घाव जात नाही. तुमच्यावर हे खूप मोठे घाणेरडे जे काही आरोप लावले आहेत हे मला सिद्ध करायचं आहे, असं पण मानसी या तेजसला बोलते. तेजस या मानसीला बोलतो की हे जे काही आरोप लावण्यात आलेले आहेत ना हे सर्व खोटे आहेत, त्यामुळे सरळ मार्गी काहीच होणार नाही आहे, आता सर्व वाकड्यात शिरून हे करावं लागणार आहे, असं पण इकडे तेजस या मानसीला सांगतो. तर इन्स्पेक्टर बोलतात की चला 5 मिनिट झाले आहेत. तर तेजस बोलतो की थांबा एकच मिनिट. आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की बरं लकी चार्म, वेळ खूप कमी आहे. त्यावर आता इकडे मानसी बोलते की याचा परिणाम चांगला होईल ना राष्ट्रहित, तुम्ही ह्यामधून बाहेर पडताल ना, तुम्ही यामधून सुटणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यावर तेजस बोलतो की लकी चार्म, अहो मला फक्त एकच माणूस सोडू शकतो, माधव देसाई, असं पण इकडे तेजस या आपल्या मानसीला सांगतो. तुम्ही एक काम करा, तुम्ही माझी व माधव देसाईंची खूप जुनी ओळख आहे, एवढी फक्त माहिती गोळा करा आणि मला सांगा. एवढं पण आता तेजस या मानसीला बोलतो. तो सर्व सत्य सांगू शकतो.
आणि हे करत असताना स्वतःची काळजी घ्या, तुम्हाला त्रास होऊन देऊ नका, असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस मानसी बोलते की माधव देसाईंची मी सर्व माहिती काढते, तुम्ही फक्त तयारीला लागा, असं पण इकडे मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे आता मानसी लगेच गळ्यातलं मंगळसूत्र तेजसला दाखवते आणि तेजसला बोलते की मानसी आता या तेजसच्या हातामध्ये हात देते आणि तेथून निघते. आता इकडे मानसी या माधव देसाईंना भेटण्यासाठी चाललेली असते आणि त्यावेळेस विनोद पाठीमागून येताना मानसीच्या लक्षात येतं, कारण आता इकडे मानसीला या तेजसने सांगितलेलं असतं की काही करा परंतु तुम्ही माधव देसाईंची भेट घ्या आणि त्यांच्याकडून सर्व सत्य काढा, असं पण जेव्हा आता ह्या तेजसने मानसीला सांगितलेलं असतं त्यामुळे मानसी आता तेजसची भेट घेण्यासाठी चाललेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.